नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील रेल्वेचा सरकता जिना बंद, मनसेने दिले स्टेशन मास्तरला निवेदन. खासदार तथा पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या गाजावाजात टिटवाळा रेल्वे स्टेशनवर सरकत्या जिन्याचे उद्घाटन केल्यानंतर दुसऱ्याच दिवसापासून सरकत्या जिन्याला बंद होण्याचे ग्रहण लागले ते आज पावेतो. त्यामुळे एवढा खर्च करून उभारण्यात आलेल्या सरकत्या जिन्यांचा पुरेपूर फायदा रेल्वे प्रवाशांना कधीच घेता आला नाही. त्याबाबतची दखल आता खुद्द मनसेने घेतली असून त्याबाबतचे लेखी निवेदन स्टेशन मास्तरांना देण्यात आलेले आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी टिटवाळा स्थानक क्रमांक 1 व 3 वर सरकता जिना सुरू केला खरा, पण सकाळच्या वेळेस टिटवाळा स्थानक क्रमांक 3 वरील वरती जाणारा सरकता जिना बंद व उतरणारा सरकता जिना सुरू असतो, असे बहुतांश वेळा निदर्शनास आले. यामुळे नेहमी प्रवास करणारे प्रवासी, चाकरमानी, स्थानिक नागरिक, रहिवासी यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती, अपंग व्यक्ती किंवा गरोदर स्त्रियांना पादचारी पूल चढताना त्रास होतो. त्यासाठी मनसेचे प्रभाग क्रमांक 9 मांडा टिटवाळा पूर्वचे शाखा अध्यक्ष मिलिंद सावंत यांनी निवेदनात नियमित सरकते जिने सुरू राहावे अशी मागणी केली. कारण नेहमीचे प्रवासी, चाकरमानी, स्थानिक नागरिक, रहिवासी व विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती किंवा गरोदर स्त्रिया यांना सरकत्या जिन्याचा वापर करता येईल. यावेळी मनसेचे उपशहर अध्यक्ष दिनेश भोये, जनहित कक्षाचे जिल्हा अध्यक्ष जयेश खंदारे, सहकार सेनेचे उपशहर दीपक साळवी, उपविभाग अध्यक्ष बंदेश जाधव, धनंजय पाटील हे उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.